सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहा हजार बालक कुपोषित, उपासमारी नव्हे, संतुलित आहाराचा अभाव कारणीभूत, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांची माहिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुमारे सहा हजार बालक कुपोषणाच्या स्थितीत असून यामागे उपासमारी नव्हे तर संतुलित आणि प्रमाणित आहाराचा अभाव हे प्रमुख कारण असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिली आहे.
गर्भधारणेपासून महिलांना योग्य पोषण न मिळाल्यास गर्भातील बालकावर परिणाम होतो. त्यानंतरही बालकांना वाढीच्या टप्प्यावर योग्य आणि संतुलित आहार दिला गेला नाही तर कुपोषणाचे प्रमाण वाढते, असंही त्यांनी सांगितलं. सध्या जिल्ह्यात एक हजार एक्क्याऐंशी तीव्र कुपोषित तर पाचशे अठ्ठेचाळीस मध्यम कुपोषित बालके आहेत. कुपोषणामुळे बालकांची शारीरिक वाढ खुंटते, प्रतिकारशक्ती कमी होते, थकवा, चिडचिडेपणा जाणवतो, त्यांचा एकाग्रतेचा अभाव दिसतो आणि त्यामुळे शैक्षणिक प्रगतीही मंदावते, अशी चिंताजनक परिस्थिती आहे. कुपोषणाचा सामना करण्यासाठी संतुलित आहार, योग्य निगा, नियमित आरोग्य तपासणी आणि माता बालक संगोपन केंद्राचे प्रभावी कार्य आवश्यक आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं असल्याचं मत आरोग्य अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं.